महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका सौ स्वाती पारधी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिपरीत वीस मेंढ्या गेल्या चोरीला, दोन लाखाचे नुकसान झाल्याचं समोर. मंगेश बेडगे, युवराज बेडगे व संजय मरळे सर्व राहणार चिपरी, तालुका शिरोळ येथील गट नंबर सहाशे बावन्न मध्ये यांच्या मालकीच्या असणाऱ्या वीस मेंढ्या अंदाजे दोन लाख रुपये किमतीच्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. याबाबतची फिर्याद मंगेश बेडगे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. वीस जुलै रविवारी रात्री अकरा ते एकवीस जुलै सोमवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास येथील मंगेश बेडगे यांच्या दहा मेंढ्या, युवराज बेडगे यांच्या सहा मेंढ्या तसेच संजय मरळे यांच्या चार मेंढ्या अशा प्रकारे प्रत्येकी दहा हजार किमतीप्रमाणे वीस मेंढ्या दोन लाख रुपये किमतीच्या अज्ञात चोरट्यांनी चिपरी, तालुका शिरोळ येथून चोरून नेल्या आहेत. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.